हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे या टॉपिकमधील 3 गुणांचे IMP प्रश्न पाहणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये पण आपण IMP प्रश्न पाहिले 3 गुणांचे. आजच्या लेक्चरमध्येही आपण 3 गुणांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे की तुम्हाला बोर्डाच्या एक्झाममध्ये उपयोगी ठरतील असेच प्रश्न आपण आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूयात. पहिले एक्झाम्पल घेऊयात आपण. पहा, प्रश्न दिलेला आहे, यम हे चल असलेल्या एका वर्गसमीकरणाचे ए, बी आणि सी हे सहगुणक असे आहेत की a equal to 2, b equal to 4a, c equal to 3a. यावरून ते वर्गसमीकरण तयार करा आणि अवयव पद्धतीने सोडवा. आता अवयव पद्धतीने सोडवायचे आपल्याला ए, बी आणि सी हे दिलेले आहे आणि वर्गसमीकरणाचा आपल्याला फॉर्म्युला पण माहिती आहे, a x square plus b x plus c equal to 0. हा फॉर्म्युला माहिती असेल तर आपण प्रश्न नीट वाचायचा, आपल्याला त्या पद्धतीने सॉल्व करतात. आता इथं पण काय दिले, एक्सच्या जागी काय दिले, एम. मग आपल्याला ते फॉर्म्युल्यात ते टाकावं लागेल, एक्सच्या जागी काय टाकावे लागेल, एम टाकावे लागेल, राईट. सोडवूयात. आपल्याला अगोदर काय दिले ते लिहून घेऊ आपण. प्रश्नामध्ये काय दिले, एची व्हॅल्यू दिलेली आहे, a equal to 2, b equal to, आता b equal to 4a दिलेला आहे. 4a म्हणजेच काय, एची व्हॅल्यू आपल्याला 2 दिली, ते सॉल्व करून घ्या लगेच. म्हणजेच 4 इंटू काय दिलं आहे, एची व्हॅल्यू 2 आहे म्हणून किती येणार, बीची व्हॅल्यू 4 दुने 8. आता सीची व्हॅल्यू बघा काय दिली, 3a दिली. 3a म्हणजेच काय करणार, 3a म्हणजे 3 गुणिले एची व्हॅल्यू पुट करा, तिथं काय आली, 6 आली, राईट. अशा पद्धतीने सॉल्व करा. बघा 4a दिले म्हणून एने मल्टिप्लाय केलं, बाकी काही नाही. आपल्याला ए बी सीच्या व्हॅल्यू मिळाल्या. आता आपल्याला फॉर्म्युला लिहून घ्या. सूत्र काय आहे, मेन सूत्र a x square plus b x plus c equal to 0. या समीकरणाशी तुलना करूया. या समीकरणाशी मी शॉर्टकटमध्ये लिहिते, तुलना करू. पण आपल्याला एक्सच्या जागी काय चल वापरायचं आहे, एम हे चल वापरायचे, म्हणून मी हाच फॉर्म्युला काय करते, एमच्या form a m square plus b m plus c equal to 0. तुम्हाला समजण्यासाठी आपल्याला प्रश्नात एम चल वापरायचे आहे. जर काही नसतं सांगितलं चल वापरायचं तर आपण एक्सच कन्सिडर केला असता. इथे एम सांगितले म्हणून एम लिहिलं, राईट. मग आता बघा आपल्याला इक्वेशन तयार करायचं. ए बी सी हे सहगुणक असे आहेत की, मग आपण एच्या ए बी सीच्या व्हॅल्यू मिळालेल्या आहेत. मग एची व्हॅल्यू काय आहे, 2, बरोबर. बघा मी नुसती व्हॅल्यू टाकते, एम स्क्वेअर प्लस बीची व्हॅल्यू काय आली आपल्याला? 8, 8 m plus सीची व्हॅल्यू 6 equal to 0, right? आपल्याला हे इक्वेशन मिळालं. आता ते काय सांगितले पुढे त्यांनी? यावरून वर्गसमीकरण तयार केलं. आता वर्गसमीकरण आपल्याला मिळालं, ते काय करायचे? अवयव पद्धतीने सोडवायचं. अवयव म्हणजेच काय? या दोन्हींचा गुणाकार ही शेवटची संख्या आणि त्यांची बेरीज मधली संख्या, अशा दोन संख्या शोधायच्या आपण. मग आता बघा, यांचा गुणाकार किती आला पाहिजे? इथं सुरुवातीला एक सहगुणक दिलेला आहे 2, म्हणजे 6 गुणिले 2 करायचं, 6 दुने 12, म्हणजे ह्यांचा गुणाकार 12 आणि बेरीज किती आली पाहिजे? 8. मग अशा दोन संख्या कोणत्या? बघा, 2च्या पाड्यात 8 12 आहेत, बेसक 12, 6 आणि 2 केले तर 8 येईल, राईट? म्हणून आपल्याला मला काय मिळाल्या संख्या 2, 6, 2 आणि 6, कारण बेसक 12 आणि 2 आणि 6 ॲड केले तर काय येईल? 8 येईल, बरोबर? इथं 6च गुणाकार का नाही? कारण आपल्याला हे ऑलरेडी एक सहगुणक दिले. नुसतं एम स्क्वेअर जर दिलं असतं तर आपण गुणाकार 6 आणि बेरीज 8 अशा संख्या शोधल्या असत्या, पण इथे 2 गेल्यामुळे ह्या दोन्हींचा आपल्याला मल्टिप्लिकेशनचा विचार करावा लागतो, राईट? मग 6 12 त्यांचा गुणाकार आणि बेरीज 8, दोन संख्या मिळाल्या. मग आता हे इक्वेशनमध्ये टाका. बघा, 2m square plus, आता इथं चिन्हांचा वापर करावा विचार करावा लागणार, कारण दोन्ही प्लस आहे त्यामुळे प्लसचं सिम्बॉल देणार. 2m square plus 2m plus हा 6m plus हा 6 इक्वल टू 0, बरोबर? त्यानंतर आता काय करणार आपण? यातून कॉमन व्हॅल्यू काढतो. 2 काय करणार? यातून एम पण एक कॉमन निघन बाहेर. इथं काय राहतं? 2 ऑलरेडी बाहेर निघा, यातला एम स्क्वेअर आहे, एक एम बाहेर काढला तर इथं एक एम राहतो ना, एम प्लस इथं एम एकच राहिलं, इथं 2 ऑलरेडी बाहेर निघाला, इथं काहीच नाही. मग काय येईल? इथं काहीच नाही म्हणजेच काय, आपण 1 कन्सिडर केला जातो. प्लस यातून कॉमन काय निघेल? 6, बरोबर? राहिला काय? एम प्लस हा 6 1 6, म्हणून इक्वल टू 0, बरोबर? आता कॉमन व्हॅल्यू लिहून घ्या. एम प्लस कॉमन ब्रॅकेट लिहून घेतला. त्यानंतर काय राहिलं? 2m plus हा 6 equal to 0. Bracket separate करा. M plus 1 equal to 0, 2m plus 6 equal to 0, बरोबर? मग एम इक्वल टू किती येणार? हा प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार? -1. आता बघा, 2m equal to हा काय करणार? 6, बरोबर? हा प्लस आहे, हा काय होणार इकडे आल्यावर? मायनस. मग एम इक्वल टू काय होणार? -6/2. मग एम इक्वल टू काय येणार? बेत्रिक 6, पण -3. मग आपल्याला काय मिळाले व्हॅल्यू यांच्या? -1 comma -3 या समीकरणाच्या उकली आहेत. या समीकरणाच्या उकली आहेत. हे सेंटेन्स लिहायला विसरायचं नाही, उकली आहेत. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व केलं. बघा, आपल्याला फक्त एम चल वापरायला सांगितलेलं, आपल्याला फॉर्म्युला माहीत आहे, फॉर्म्युलानुसार एम चल वापरलं, व्हॅल्यू पुट केल्या आणि अवयव पद्धतीने हे इक्वेशन सॉल्व केलं. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात आपण अशाच पद्धतीचं. पहा, नेक्स्ट एक्झाम्पल दिलेले आहे, एका वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज 9 आणि त्या मुळांच्या घनांची बेरीज 189 आहे, तर समीकरण शोधा. आता समीकरण शोधायचे, त्यांचे आपल्याला हे थेरॉटिकल एक्झाम्पल दिले, त्यामुळे आपल्या वर्गसमीकरणांची मुळांची बेरीज 9. मग वर्गसमीकरणांचे मुळं आपल्याला काहीतरी एक्स वाय किंवा काय अल्फा बीटा असे मानून घ्यावे लागेल, बरोबर. आपण काय करू, समजा या वर्गसमीकरणांची मुळे अल्फा आणि बीटा मानू. या वर्गसमीकरणांची मुळे अल्फा आणि बीटा मानू किंवा समजू, असं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला या वर्गसमीकरणांची ह्याच्यावरून काय आपल्याला इक्वेशन मिळतील बघा. वर्गसमीकरणांच्या मुळांची बेरीज. आता वर्गसमीकरणांची मुळांची आपण काय मांडले, अल्फा आणि बीटा, त्यांची काय करायची बेरीज, अल्फा प्लस बीटा, त्यांची बेरीज किती आहे 9. हे इक्वेशन आपल्याला 1 मिळालं. त्यानंतर त्या मुळांच्या घनांची बेरीज 189, त्या मुळांच्या ते मुळं म्हणजेच अल्फा आणि बीटा हे आपण मांडलेलं आहे. घनांची बेरीज म्हणजे alpha cube beta cube equal to त्यांची किती बेरीज दिलेली आहे 189. ते आपल्याला दुसरं नंबरचं इक्वेशन मिळालं. पहा, alpha cube plus beta cube काय दिलेलं आहे 189. मग आपल्याला ए क्यूब प्लस बी क्यूबचा फॉर्म्युला माहिती आहे, त्या फॉर्म्युलानुसार आपल्याला हे सॉल्व करावं लागेल. त्यानंतर आपल्याला अल्फा इंटू बीटा मिळाला, अल्फा प्लस बीटा मिळालं आहे समीकरणावरून. पण आपलं इष्ट समीकरण काय आहे, x square minus alpha plus beta x plus alpha into beta. मग ह्यावरून आपल्याला अल्फा इंटू बीटा मिळू शकतो. म्हणजेच ए प्लस बी क्यूबचा फॉर्म्युला काय आहे हा यूज करावा लागेल. ए बीच्या जागी काय आपण वापरलेला आहे अल्फा अँड बीटा. मग आपण फॉर्म्युला काय लिहिणार, alpha cube plus beta cube equal to Alpha plus beta cube minus 3 alpha into beta plus alpha, sorry, alpha bracket alpha plus beta bracket complete. बरोबर. हा फॉर्म्युला कशावरून लिहिला? A cube plus B क्यूबनुसार alpha cube plus बी क्यूबचा फॉर्म्युला तयार केला आणि लिहिला. बरोबर. मग आता ए क्यूब प्लस बी क्यूबची व्हॅल्यू काय आहे? 189. ती व्हॅल्यू पुट करा. त्यानंतर बघा, alpha plus beta cube, alpha plus बीटाची value काय आहे? 9. त्याचा क्यूब करायचा. त्यानंतर 3 अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू माहीत नाही आहे अल्फा आणि अल्फा प्लस बीटा काय आहे? Alpha plus beta, alpha plus beta काय आहे? 9. बरोबर. हे सॉल्व करा. 189 equal to नाईनचा क्यूब किती आहे? नाईनचा क्यूब आहे 729. मायनस काय येणार? नऊ के नऊ, नऊ दोन आठ, नऊ त्रिक 27 अल्फा इंटू बीटा. त्यानंतर पहा, महास्य 189. आता इथे पहा, 189, 729 आणि 27. आता ह्या 27ने याला भाग जातो, याला पण भाग जातो. बरोबर. मग 27ने याला भाग दिला तर इथे किती येणार? 27 गुणिले 7 केलं तर 189 येतं. बरोबर. 27ने परत 729ला भाग दिला तर किती येणार? 27. आता इथं 27नेच भाग देतोय, मग इथं काय राहणार? नुसतं 1 अल्फा इंटू बीटा. 1 नाही लिहिलं तर म्हणजे 27 एके 27, म्हणजेच हा फक्त इथं काय राहणार? अल्फा इंटू बीटा. बरोबर. मग अल्फा इंटू बीटा हा आपण इकडे घेऊयात, म्हणजेच तो प्लस झाला आणि 27 हा 7 इथं प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार? मायनस. मग अल्फा इंटू बीटा, 27 वजा 7 किती गेले तर किती होतात? अल्फा इंटू बीटा किती आले? 20. आपल्याला अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू मिळाली. मग इष्ट समीकरणाचा फॉर्म्युला काय माहिती आहे आपल्याला? X square minus alpha plus beta into x plus alpha into beta equal to 0. मग x square minus alpha plus beta किती आहे? 9, 9 bracket complete x plus alpha into बीटाची value मिळाली आपल्याला 20 इक्वल टू 0. बरोबर. मग हा फॉर्म्युला काय झालं? सॉरी, समीकरण काय झालं? X square minus 9 into x, 9 x plus 20 equal to 0. हे अशा पद्धतीचं आपल्याला काय मिळालं? समीकरण. म्हणून मग खाली एक सेंटेन्स लिहा, x square minus 9 x plus 20 हे इष्ट समीकरण आहे.
चला तर आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूयात. नेक्स्ट एक्झाम्पल नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात, असेच थेरॉटिकल एक्झाम्पल 3 गुणांचे जे प्रश्न आहेत ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणाचे मित्र, नातेवाईक, भाऊ बहीण कोणाचे दहावीला असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना त्याचा उपयोग होईल. ठीक आहे, चला, thank you, bye bye.